त्याला पै पाहुणे येतात, ते पाहुणे म्हणता तुमचे जळगाव शहर आहे, एवढं शहर गावामध्ये राहता आणि खेडेगाव सारखं रोड आहे तुमचे आले.
म्हणजे सगळे कॉलनी मिळून सगळं बसतो खालती, काय आता तिथून गटारीची वास येते, म्हणजे गटारी साफ करायला सुद्धा कोणी येत नाही. कसले पैसे खाता नगरसेवक? मग
तुम्ही आम्हाला धडधडीत आयुक्त साहेब उत्तर देत आहेत. आमचं नाव जर सूचितच नाहीये तर मग मतदान होतच कसं? आणि आता आम्ही मुकुंदनगरच्या गेटच्या बाहेर असा बोर्ड लावणार आहोत, मग इच्छुक नगरसेवकाने आमच्या वाड्यात प्रवेशच करायचा नाहीये.
जळगाव शहरामधून आमच्या तीन चार कॉलन्या ज्या आहे त्या बाहेर काढा, एक तर आम्हाला ग्रामपंचायतीत घ्या, नाही तर मग आमच्याकडे रोड बनवा.
बाकी लोक मतदानचे पैसे उलटी घेतात आणि ते रोडाकडे लक्ष देतात आणि मादरचोद लोक रोडावरचे.
असं असतं शेवटी वर्क ऑर्डर मध्ये किंवा एस्टिमेट मध्ये ज्या बाबी घेतल्या आहेत त्या बदलवणं त्यांनाही शक्य नाही.
त्या दिवशी आमच्या मुकुंदनगरचा एक माणूस मरून गेला, तुम्ही आले होते त्याला ठेवायला किंवा तुम्ही पे केलं का त्याला काहीतरी? नाही.
त्याच्याच पायऱ्या पडला, त्या रोडाच्या पायऱ्या पडला.
जे आहे सांगतो तुम्हाला अठ्ठावन्न
पाय मोडला.
ते सांगतो ते सांगतो तुम्ही जसे आता इथे आलात, तुमच्या भावना मला समजल्या, मॅडमलाही समजल्या. तुम्ही चुकीचं काही सांगत नाही, तुमची मागणी एकदम रास्त आहे, शंभर टक्के रास्त आहे. मी जर त्या कॉलनीत राहिलो असतो तर माझी हीच मागणी राहिली असती. त्याच्याबद्दल माझं दुमत नाही की तुम्ही चुकीच्या पद्धतीने आलात असं माझं काहीच म्हणणं नाही. तुम्ही जे आलात तुमची मागणी रास्त आहे, तुम्ही काही अव्वाच्या सव्वा मागत नाही. ही तर प्राथमिक सुविधा आहे तुम्हाला, रस्ते, गटार, विद्युत, पाणी या महापालिकेची जबाबदारी आहे नागरिकांना द्यायची. तुमची मागणी चुकीची अजिबात नाही. फक्त आता तुम्हाला शाश्वती अशी पाहिजे की हे अठ्ठावन्न कोटीमध्ये आहे किंवा नाही. तर यासाठी तुम्ही बी अँड सीच्या आहिरे साहेबांना किंवा सूर्यवंशी साहेबांना जर भेटला, हा त्यांना जर भेटला तर त्यांच्याकडे याची लिस्ट आहे.
बोलून घ्या ना सर इथे.
नाही, त्यांचं डिपार्टमेंट बाबा त्यांना आता आम्ही महापालिकेच्या कॉन्ट्रॅक्टरला जर काम करतो ना, आमच्या अखत्यारीत काम करतो ना, तर ते पाच पंचवीस मीटर वाढवायचं असलं तर आम्ही सांगतो, तो कॉन्ट्रॅक्टर आहे तो वाढवून देतो.
तुम्ही असं करा.
बी अँड सीचे कॉन्ट्रॅक्टर आम्हाला साईटवर
आणि या बाबतीत आम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं आम्ही आमच्याकडून करायचा प्रयत्न करू महापालिका म्हणून.
त्यांचा त्यांचा क्रायटेरियाच वेगळा आहे, त्यांचं डिपार्टमेंट वेगळं आहे, त्यांचा आणि आमचा काही संबंध नाही. हा, त्यांच्या बिलावर जर आमच्या सहीशिवाय पास झालं नसतं तर मग त्यांनी आमचं ऐकलं असतं.
नमस्कार, मी ॲडव्होकेट निमगडे. आम्ही इथे सतरा मंजिल आपली महानगरपालिकामध्ये आलेलं आहे. आमचा विषय असा होता की आमचे रोडचे बांधकाम आत्तापर्यंत झालेले नाही आहे आणि गटारी पण इतके तुटून गेले, म्हणजे त्याची इतकी दयनीय अवस्था झालेली आहे की कोणीही दुर्लक्ष करतोय. जे आमचे नगरसेवक होते त्यांना इथे इतक्या वर्षापासून आम्ही विचारलं पण त्यांनी व्यवस्थित उत्तर दिले नाही. आम्हाला आत्तापर्यंत उडाउडीचे उत्तरच मिळाले. त्यामुळे आम्ही सगळे मिळून आज दोनशे लोक इथे उपस्थित झालेले आहे आणि मला असं काही उत्तर व्यवस्थित मिळालं नाही आहे इथून. त्यांचं असं म्हणणं आहे की आमचं नाव सूचीमध्येच नाही आहे, म्हणजे ढाकेवाडी, संचारनगर, मुकुंदनगर, देवीदास कॉलनी. तर मला हे उत्तर पाहिजे की नेमकं आमची सूची कुठे आहे, मग मग आम्ही टॅक्स का भरतोय? त्यांचं म्हणणं आहे की टॅक्स कशाला भरले जाते की पूर्ण जे कॉलनी असते किंवा जळगाव तर त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी आपण टॅक्स भरतो. मग आज आमची दयनीय परिस्थिती आहे, याच्यासाठी कोण उभं येणार आहे याचं उत्तर मला पाहिजे.
बनत नाही लक्ष्मीनगरच्या आमचे लहान लहान नात नातू ते पडता प्रत्यक्ष गटरमध्ये बी पडता, रोडावर बी पडता, बडा दगड्या दगडा दिसता. त्याला पै पाहुणे येतात, ते पाहुणे बी म्हणता तुमचे जळगाव शहर आहे, एवढे शहर गावामध्ये राहता आणि खेडेगाव सारखं रोड आहे तुमचे आले, असे काय म्हणता स्वतःचे घर येतात आणि त्याच्यामुळे तुम्ही म्हणता आमचे शहर गाव मस्त आहे मस्त आहे. आणि काय मस्त आहे, खेड्यापेक्षा बी खेडेगाव तरी चांगलं आहे तुमच्यापेक्षा. आमच्या गाव गावाकडचे लोक असे सांगता आम्हाला, लोक येतात आम्ही खाली मान टाकता. आजच बारीक आमच्या घरी माय जेठ आला तर जेठ सुद्धा म्हणायला लागला तर तुमच्या रोड असा काय आहे सखुबाई करायला असा, माय देर जेठ म्हणतो असा. मी म्हणतो दादा आपल्या घरी पाहुणे पाहिजे येतात, आपण बाकी लोक लक्ष देतात तर आपण काय लक्ष द्यावा. बाकी लोक मतदानचे पैसे उलटी घेतात आणि ते रोडाकडे लक्ष देतात आणि मादरचोद लोक रोडावरचे दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपये गड्डे जमा करी घेतात आणि जे स्वतःच्या घरावाला आहे त्यांना म्हणतात या तुम्ही मत द्यायला बाई तुमले विनंती ताई तुमले ताई बाई अक्का म्हणतात वय आणि रोडांचे काम करायला त्यांना कोणी झटका ते नगरपालिका करायला तर कसे म्हणतात नगरपालिकावाले तुम्ही रोडचे गटरीची बी साफ करता नाही. तिने आमच्या महिला आला नातू बाई काल पडून गेला, त्याच्या हाताला नाकाला लागलं, या तुम्ही लागलं तर पै घ्या लागलं तर तुम्ही घरी येऊन तुम्ही म्हणता नाही आता का काही. आणि आमच्या सारख्याच्या रोडांवर म्हणजे आमच्या लेकरं ठेवू नाही शकता रोडावर, म्हणजे काय कामाचं शहर गाव आहे, जळगाव सांगता मोठं गाव. मतदान काय करेन ते आता उभे राहतील तर मतदान द्यायला नाही. आमच्या घरी पाच मत येत आता रोड चालत बाबाची आम्ही मतात देणार नाही ते किती बी रावणा करत किती बी काय करत आम्ही दहा लोकांना सांगू लागला तर मत द्यायचं नाही यांले.
दादा की आपल्याला अक्षरशः कोणता कार्यक्रम करायला जातो ना तर पहिले बघतो की त्या गटारीवर काही झाकण ठेवायचं. म्हणजे आपलं जळगाव कसं आहे, वरण बट्टी वांग्याची भाजी जेवायला खालती बसतो, आपलं धार्मिक कार्य होतं, गणपती असो की देवी बसते, तर आपण कुठेतरी कसं म्हणजे सगळे कॉलनी मिळून सगळं बसतो खालती, काय तर तिथून गटारीची वास येते, म्हणजे गटारी साफ करायला सुद्धा कोणी येत नाही. कसले पैसे खाताय नगरसेवक, मग याच्यावर उत्तर द्या तुम्ही आज.
मला एकच म्हणायचं आहे, नगरसेवक पद पाच पाच वर्ष भोगून झाले, आम्ही मतदान रेग्युलर करतो, इन्कम टॅक्स भरतो विद आणि रोडाचे टॅक्स महानगरपालिकेचे सगळे टॅक्स भरून सुद्धा जर आम्हाला मूलभूत गरजा ज्या आहे आमच्या, जे म्हणजे पाणी पाहिजे, गटार पाहिजे, त्याच्यानंतर रस्ते पाहिजे, त्याच्यानंतर जे साफसफाई वगैरे जे एकदम एकदम स्ट्रीट लॅम्प वगैरे आणि बेसिक नीड जे आहे, गरजा जे आहे त्या जर पूर्ण होत नसतील, आम्ही टॅक्स कशाचा भरतोय, मला तर त्याचं उत्तर पाहिजे. आणि जर आमच्याकडे जर रोड वगैरे काही होत नसतील तर आम्हाला ग्रामपंचायतीला जे गावाकडे जे विक विकास होतोय तो आम आम्हाला ग्रामपंचायतीमध्ये घेऊन घ्या, आमचं खेडं खेडं करून टाका. आणि हा, आणि आमचा जो टॅक्स आहे ना महानगरपालिकेचा न करता टॅक्स कमी करा आणि आम्हाला ग्रामपंचायतीच्या सुविधा द्या, कारण की गावाखेड्यांमध्ये विकास होतोय पण आमच्या कॉलन्यांमध्ये विकास होत नाहीये. त्याच्यामुळे आम्हाला आता मतदान आणि नगरसेवक यांच्यामध्ये काही रुची उरलेली नाहीये.
घीण यायला लागली मला या शब्दावर.
आम्हाला रुची उरलेली नाही. आम्ही याच्या पुढे असाच फॉलोअप घेतोय रस्त्यांसाठी. आता याच्या पुढे आमरण उपोषणाला बसू नाही तर मग आम्ही नगरसेवक प- आमच्याकडे नगरसेवकासाठी कोणी मतदान मागायला येऊ नये. दुसरी बात, आम्ही मतदानावर बहिष्कार करून एकही व्यक्ती या चार पाच कॉलन्यांमधून आम्ही बाहेर निघणार नाही आणि मतदान सुद्धा करणार नाही. आमचा मतदानावर बहिष्कार समजावा आणि आमच्या वार्डातलं आहे ना इलेक्शन रद्द करून आम्हाला सुविधा द्या. जो इलेक्शनवर खर्च होतो, जे प- पाचशे रुपये फुलीप्रमाणे वाटले जातात आणि ते प- जे फुलीचे पैसे लोक घेत असतील त्यांच्याकडे विकास होतोय आणि जे लोक घेत नाही त्यांच्याकडे विकास होत नाहीये. हा मला खूप एकदम दयनीय परिस्थिती आहे आमच्या वार्डाची की पाचशे रुपये फुलीप्रमाणे नगरसेवक कुठलाही बाहेरचा पण निवडून येऊन जातो, तो पाच वर्ष ढुंकून पाहत नाही आमच्या कॉलन्यांकडे. तर आता आमच्या आमच्याकडे पाचशे रुपये फुली पण वाटू नका आणि आमच्याकडे मतदान पण घेऊ नका. जळगाव शहरामधून आमच्या तीन चार कॉलन्या ज्या आहे त्या बाहेर काढा, एक तर आम्हाला ग्रामपंचायतीत घ्या, नाही तर मग आमच्याकडे रोड बनवा. आणि जर रोड झाले नाही यावेळेस किंवा गटर नाल्याचे काम झाले नाही, आम्ही मोर्चे तर काढूच पण आम्ही मतदान करणार नाही. आम्ही स्वखर्चाने बॅनर सुद्धा लावणार आहे आणि आमची रिक्षा फिरू. जसे मतदान मागायला हे लोक त्यांची जाहिरात करतात तसं आम्ही मतदानावर बहिष्कार करून नोटा, एक तर एक तर नोटा एक तर नोटा हे बटन दाबू, आम्ही नोटा हे बटन दाबून आमचा बहिष्कार नोंदवू किंवा मन मतदान करायलाच जाणार नाही आम्ही लोक.
गाड्या गाड्या
मग तुम्ही किती फुले द्या, येणार नाही.
हा, आठ आठ दिवसात कामाची सुरुवात नाही झाली, ही अल्टिमेटम आहे माझ्याकडून आणि नागरिकांकडून. माझ्या माता भगिनी सगळ्या इथे कामधंदे, आम्ही सगळे कामधंदे सोडून इथे जर आलेलो आहे तर मला नगरसेवक आणि अधिकारी वर्ग यांना माझा अल्टिमेटम आहे, जर आमचे काम नाही झाले ना तर यावेळेस आम्ही आम्हाला काय करायचं ते आम्ही मतदान आल्यावरच सांगू, इलेक्शन मध्येच दाखवू.
जे नगरसेवकाबद्दल बोलतोय आम्ही, त्यांचे रोड किंवा त्यांचे घर, ते सगळं पैसा बरोबर तिथे लागतं. आणि बघ आमचं रोडाचं काय, त्यांच्या रोड तुम्ही आजही जाऊन बघू शकतात की एकदम प्लेन स्वच्छ डांबरी रोड, कॉन्क्रीटचे रोड जेही एकदम व्यवस्थित करून ठेवले. मग आमचं काय होणार आहे? आम्ही कोणाकडे जायचंय बोलायला?
आपल्या ढाकेवाडीतील रस्ते जे आहेत ते अजूनपर्यंत कोणीही तयार केलेले नाही आहे. ईश्वर कॉलनी, संचार नगर, ईश्वर कॉलनी किंवा ते सम्राट कॉलनी किंवा तुमचं ढाकेवाडी सोडून आजूबाजूचे परिसर आहे तिथले सिमेंट कॉन्क्रीटचे रोड झालेले आहे आणि आपल्याकडचे ढाकेवाडीचे रोड हे झाले नाही. जिथे रोड जास्त झालेले आहे, जिथे रोड झालेले आहे, डांबरी झालेले आहे, तिथे सिमेंट सिमेंट कॉन्क्रीटचे रोड डबल बनवत आहे आणि जिथे सिमेंट कॉ म्हणजे कॉन्क्रीटचेच रोड नाही आहे, तिथे आम्हाला ना रोडही बनवले जात नाही आहे. आणि आमच्याकडे नगरसेवक आहे जाणून बुजून दुर्लक्ष करतात आहे आणि यापुढे जर त्यांनी असंच दुर्लक्ष केलं तर आम्ही त्यांना मतदानावर बहिष्कार टाकू आणि त्यांना कोणत्याही प्रकारचं ना मत सहकार्य करणार नाही. आम्ही आमच्याच एरियामधला आहे ना एक व्यक्ती उभं करू आणि त्यांनाच आम्ही निवडून देऊ आणि सगळ्यांनी आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहे.
मतदान मागायला आल्यावर नाही, एन ए कॉलन्यांमध्ये होत नाही रोड.
काय आम्ही आमच्या कॉलनीमधल्याच मनुष्य उभा करू आणि त्यांना निवडून आणू. आम्ही सतरा ते अठरा वर्षापासून चेतन शिरसाळे यांचे नगरसेवक होते, नारायणराव शिरसाळे नगरसेवक होते, तेव्हापासून आतापर्यंतचे रस्ते झालेले नाहीत.
जे
आणि फक्त हे काय करतात की म्हणतात की आम्ही यांना पैसे देऊन यांना मतं विकत घेतलेले आहे. यांनी ज्यांना मत ज्यांनी पैसे घेतले असेल त्यांना पहा, आम्ही तर पैसे घेणार बी नाही, आम्ही देणार आहे, आम्ही घेणारे नाही आहे. तर आम्ही ना उलट बोलणार आहे, आम्हाला रस्ते द्या, रोड द्या, लाईट द्या, हेच पाहिजे आम्हाला सुविधा, आम्हाला दुसरं काहीच नको पाहिजे. तुमचे पैसे तुम्हाला लकलाप राहो, आम्हाला फक्त आमच्या सुविधा द्या, आम्हाला काही त्यांच्याशी देणं नाही घेणं नाही आहे.
आणि जे झोपडपट्ट्या आहे, जे टॅक्स भरत जे टॅक्स भरत नाही, आकोडा टाकून इलेक्ट्रिसिटी वापरतात, त्याच्यानंतर तिथे म्हणजे कचरा वगैरे ते कुठेही फेकतात, त्या अशा घाणेरड्या एरियांमध्ये. आणि जे जे एन ए प्रॉपर्टी नाही आहे तिथे सगळ्या सुविधा होत आहे. आणि जे आमचे एन ए प्रॉपर्टी आम्ही ज्याचे टॅक्स भरतो आम्हाला एकही सुविधा नाही, कारण की आमच्याकडे मतदान कमी असतं वाटतं आणि झोपडपट्टीत जास्त मतदान असतं, त्याच्यामुळे नगरसेवक तिकडे जास्त लक्ष देतात, आमच्याकडे कमी लक्ष देतात.
ग्रामीण भागातले रस्ते इतके ग्रामीण भागातले रस्ते इतके सुंदर झालेले आहे, सिमेंट कॉन्क्रीटचे झाले आहे. आम्ही ना ग्रामीण भागामध्ये आहे का शहरी भागामध्ये आहे आम्ही एवढेच आम्हाला कळत नाही. एवढं आम्ही ना ग्रामीण भागामध्ये जर रस्ते चांग चांगले होत असतील तर आम्ही ग्रामीण भागामध्ये जायला तयार आहे. काय?
आज आम्ही इथे जळगाव महानगरपालिकेमध्ये जमलेलो आहोत. आमचा मेन प्रश्न जो आहे रस्ते आणि गटारी, हा जो मेन प्रश्न आम्ही मांडलेला आहे. तर अधिकाऱ्यांकडून आम्हाला असे सांगण्यात आले की तुमचं लिस्टमध्ये नाव नाही आहे, तरी आम्ही उद्या बी एन सीमध्ये जाऊन लिस्ट चेक करणार आहेत आणि ते नाव आहे का नाही आम्ही चेक करू. आणि काही लोकांनी आम्हाला सांगितलं की आमचं जे नाव आहे संचारनगर आणि दुसरा जो एरिया आहे त्यांचा मनपा फंडातून आमचे रोड सँक्शन केलेले आहेत, तर ते आम्ही चेक करू आणि ते नाही झाल्यास आम्ही सदर कारणास उपोषणाला बसणार आहोत. हे हे सर्व नागरिक जे आहे, संतप्त नागरिक इथे जमा झालेले आहे, कारण की याच्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो आहे. बऱ्याच लोकांचे ॲक्सिडेंट झाले, काही लोकांनी आपला जीव पण गमावलेला आहे फक्त रस्त्यामुळे. आणि आपण गव्हर्नमेंटला टॅक्स देतो रस्ते बांधण्यासाठी, सगळ्यासाठी रस्ता कर आहे, टॅक्स आहे, ट्री कर आहे. गटारी पण खूप परिस्थिती खराब आहे गटारीची.
मनीषा सराफ. आमच्या ढाकेवाडीचे रस्ते एवढे खराब झाले आहे तर लहान लहान मुलं पडताय आणि अक्षरशः माझे पती पडून गेले. त्यांना इतकं लागलं होतं, पण आम्ही आता कोणाला सांगायचं?